तर पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
नमस्कार मंडळींनो, आपण यापूर्वी वंध्यत्वाच्या समस्येविषयी माहिती घेतलेली आहे. ज्यांना बरेच प्रयत्न करूनही मुलबाळ होत नाही अशा काही जोडप्यांना टेस्ट ट्यूब बेबीचं तंत्रज्ञान हे वरदान आहे. हा विज्ञानाचा नवीन आविष्कार आहे आणि त्याच्या संदर्भातली माहिती आज आपण घेणार आहोत. नेमकं हे टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे काय, कसं करतात, त्याचा इतिहास काय आहे, काय पद्धती आहेत, त्यातले संभाव्य धोके काय आहेत, भारतातली स्थिती कशी आहे, या विविध गोष्टींचा आढावा आपण आजच्या सत्रामध्ये घेणार आहोत. या चित्रात बघा, ही जगातली पहिली टेस्ट ट्यूब बेबी आहे. तिचं नाव आहे लुईसा ब्राऊन आणि तिचा जन्म झाल्याबरोबर तिचा घेतलेला हा फोटो आहे. टेस्ट ट्यूब बेबीला आम्ही IVF पण म्हणतो किंवा IVF-ET म्हणतो. IVF-ET म्हणजे काय? In vitro fertilization and transfer. म्हणजे बीजफलन जे असतं ते शरीरबाह्य बीजफलन केलं जातं. नॉर्मली स्त्रीच्या शरीरामध्ये तिच्या अंडनलिकेमध्ये स्त्रीबीज आणि पुरुष बीज यांचा संयोग घडून बीजफलन होतं आणि मग तो फलित झालेला गर्भ गर्भाशयाच्या आतमध्ये येऊन रुजू होतो. पण या ठिकाणी टेस्ट ट्यूब बेबीमध्ये शरीरबाह्य बीजफलन केलं जातं आणि मग तो जो भ्रूण तयार होतो, गर्भ तयार होतो, तो मग गर्भाशयाच्या आतमध्ये घातला जातो आणि मग तिथे तो गर्भ पुढे 9 महिने वाढतो. इंग्लंडमधील केम्ब्रिजशायर येथील बोर्न हॉल क्लिनिकमध्ये डॉक्टर स्टेप्टो व डॉक्टर एडवर्ड्स यांचं हे पहिलं संशोधन आहे आणि त्यांनी जगातली पहिली test tube baby Louisa Brown हिचा जन्म 25 जुलै 1978 रोजी झालेला आहे. ही ती लुईसा ब्राऊन ही तिच्या आईसोबत आहे आणि आता ही लुईसा ब्राऊन बघा ही मोठी झालेली आहे. आता आपण जगाचा थोडासा इतिहास बघूया की टेस्ट ट्यूब बेबीच्या बाबतीत जगभरात काय झालेलं आहे. 1978 साली सर्वात पहिल्यांदा टेस्ट ट्यूब बेबी तयार करण्यामध्ये ज्यांनी यश मिळवलं, डॉक्टर एडवर्ड आणि डॉक्टर स्टेप्टो या दोघांनाही 2010 साली नोबेल प्राईज मिळालं.
आणि 25 जुलै 1978 रोजी लुईसा ब्राऊनचा जन्म झाला आणि त्यामुळे 25 जुलै हा दिवस जगभरामध्ये वर्ल्ड एम्ब्रिओलॉजी डे म्हणून साजरा केला जातो. म्हणजे जगभरातल्या भ्रूणांचा दिवस असं त्याचं नामकरण आहे. भारतामध्ये काय स्थिती झाली? भारतातली पहिली टेस्ट ट्यूब बेबी जी जन्माला आली तिचं नाव होतं दुर्गा आणि ती जगातली दुसरी टेस्ट ट्यूब बेबी आहे आणि तिचा जन्म झाला होता 3 ऑक्टोबर 1978 रोजी. म्हणजे लुईसा ब्राऊनचा जन्म झाला त्याच्याबरोबर 67 दिवस आधी दुर्गाचा जन्म भारतामध्ये झाला. ह्या दुर्गाचं टोपण नाव आहे, पण तिचं खरं नाव आहे कनुप्रिया अग्रवाल. हा वैज्ञानिक, हा डॉक्टर कोण होता ज्यांनी दुर्गाचा जन्म घडवून आणला, एवढा मोठा इतिहास रचला भारतामध्ये? त्यांचं नाव आहे डॉक्टर सुभाष मुखोपाध्याय. त्यांचा जन्म बिहारमध्ये झाला, पण ते कलकत्त्यामध्ये काम करत होते. त्यांनी ह्या दुर्गाचा जन्म घडवून आणला. खरं म्हणजे जगातली दुसऱ्या नंबरची टेस्ट ट्यूब बेबी, भारताला केवढं क्रेडिट घेता आलं असतं, पण वाईट गोष्ट घडली. डॉक्टर सुभाष मुखोपाध्यायने आत्महत्या केली आणि त्या आत्महत्येमागचं कारण काय होतं? कारण सुभाष मुखोपाध्यायांनी जे दुर्गा या टेस्ट ट्यूब बेबीला जन्म दिला त्या बाबतीतली माहिती वैज्ञानिकांमध्ये जगभरामध्ये पसरवण्यासाठी त्यांना मनाई करण्यात आली होती. आता मात्र भारताने त्यांना रिकग्नाईज केलेलं आहे, त्यांच्या यशाची दखल घेतलेली आहे. पण वेळीच जर दखल घेतल्या गेली असती तर भारतातला हा टेस्ट ट्यूब बेबीचा पायनियर याचा आत्महत्येने मृत्यू झाला नसता. भारतातल्या दुसऱ्या टेस्ट ट्यूब बेबीचं नाव आहे हर्षा आणि हर्षा ही मणिबेन श्यामजी चावडा यांची ती मुलगी आहे. तिचा जन्म 6 ऑगस्ट 1986 रोजी झाला. आपल्या सर्वांना हर्षाविषयी माहिती आहे, पण दुर्गाविषयी माहिती नाही. तर लक्षात घ्या की जवळपास 9 वर्ष आधी आपल्या देशामध्ये जगातली दुसरी टेस्ट ट्यूब बेबी जन्माला आली होती, पण तिची माहिती त्यावेळेला समोर येऊ देण्यात आली नव्हती. आता मुंबईमधल्या KEM हॉस्पिटलमध्ये डॉक्टर इंदिरा हिंदुजा आणि National Institute of Research in Reproduction मुंबईमध्ये जी संस्था आहे त्यातले डॉक्टर आनंद कुमार यांच्या संयुक्त प्रयत्नाने हर्षाचा जन्म झाला.
या चित्रामध्ये तुम्ही बघा की हे कलकत्त्यातले एक डॉक्टर आहेत आणि यांनी त्यानंतर अनेक टेस्ट ट्यूब बेबींना जन्माला घातलं आणि त्यांच्या काही टेस्ट ट्यूब बेबींच्या सोबत त्यांचा फोटो आपण बघतोय. म्हणजे 1978 साली पहिल्यांदा इंग्लंडमध्ये टेस्ट ट्यूब बेबीचा जन्म झाला आणि पाठोपाठ हे तंत्रज्ञान जगभर तर पसरलंच, पण भारतामध्ये याचा झपाट्याने प्रसार झालेला आहे. आणि आता बहुतेक शहरांमध्ये टेस्ट ट्यूब बेबीचं तंत्र अवगत असलेले निष्णात डॉक्टर मंडळी, तंत्रज्ञ मंडळी उपलब्ध आहेत. आता ह्या टेस्ट ट्यूब बेबीचे इंडिकेशन काय आहेत, कधी टेस्ट ट्यूब बेबी केल्या जातं? तर ज्या वेळेला पुरुषाच्या वीर्यामध्ये दर मिलीलिटर वीर्यामध्ये 2 कोटीहून कमी पुरुष बीज असतात तेव्हा टेस्ट ट्यूब बेबीचा विचार केला जातो. कधीकधी स्त्रीच्या ज्या बीजनलिका असतात, बीजवाहिन्या असतात, त्या बंद पडलेल्या असतात आणि त्यामुळे त्यातून पुरुष बीज जाऊ शकत नाही, स्त्रीबीज समोर येऊ शकत नाही, त्यांचा संयोग घडू शकत नाही. अशा वेळेला मग टेस्ट ट्यूब बेबी केली जाते. कधीकधी काय होतं की वंध्यत्वाच्या साऱ्या तपासण्या केल्या जातात, पण काहीच कारण नेमकं लक्षात येत नाही आणि त्यावेळेला वंध्यत्व बराच काळ टिकतं आणि ते जोडीदारासाठी, जोडप्यांसाठी असह्य होतं आणि त्यावेळेला टेस्ट ट्यूब बेबीचा आधार हा घेतला जातो. अजून काय आजारांमध्ये टेस्ट ट्यूब बेबीचा वापर केला जातो? एक, ज्या बायांना मोठ्या प्रमाणामध्ये किंवा तीव्र स्वरूपामध्ये एंडोमेट्रिओसिस नावाचा गर्भाशयाचा आजार आहे. काही बायांमध्ये जन्मजातच त्यांच्या अंडाशयातल्या ज्या अपरिपक्व अंडपेशी असतात त्यांचं प्रमाण फार कमी असतं, त्यांच्यामध्ये पण याचा वापर केला जातो. काही स्त्रियांमध्ये काही जन्मजात व्यंग असतात, कधी अंडाशयामध्ये कधी अंडनलिकेमध्ये, अशा वेळेला सुद्धा टेस्ट ट्यूब बेबीचा वापर केला जातो. कधी कधी पुरुषामध्ये खूप तीव्र स्वरूपाचा दोष दिसून येतो आणि त्यावेळेला टेस्ट ट्यूब बेबी वापरलं जातं. नंतर काही बायांना आधी कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन झालेलं असतं, पण त्यानंतर त्यांचं मूल मरतं किंवा नवरा मेल्यामुळे त्या बाईला दुसरं लग्न करावंसं वाटतं आणि दुसऱ्या नवऱ्यापासून मूल हवंसं वाटतं, तर अशा वेळेला दोन पद्धतीने त्या बाईला मूल होऊ शकतं. एक तर रिकॅनलायझेशन सर्जरी, ज्याला आम्ही मायक्रोस्कोपिक सर्जरी म्हणतो. म्हणजे ट्यूब जिथे कापलेली आहे तो कापलेला भाग कापून बाकीचे चांगले दोन तोंड जे असतात ट्यूबचे ते जोडणं, त्याला रिकॅनलायझेशन म्हणतात आणि एक सलग पोकळी मग अंडनलिकेची तयार होते. पण अनेकदा हे जमत नाही आणि अशा जोडप्यांना IVF किंवा टेस्ट ट्यूब बेबी हे वरदान ठरतं. टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे असिस्टेड मेथड ऑफ रिप्रोडक्शन, पुनरुत्पादन करण्यामध्ये मदत करणारं हे तंत्रज्ञान आहे. आणि या तंत्रज्ञानामध्ये शरीरबाह्य बीजफलन होतं आणि मग जो भ्रूण तयार होतो तो भ्रूण गर्भाशयामध्ये सोडला जातो, तिथे मग ते वाढतं. गर्भाशयात का? कारण गर्भाशयाच्या व्यतिरिक्त इतर कुठेही बाळ वाढू शकत नाही, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. आणि मी जसं आधी सांगितलं की शरीरबाह्य बीजफलन, आता लॅबॉरेटरीमध्ये स्त्री बीज आणि पुरुष बीज यांचा संयोग घडवतात आणि मग फलित झालेला जो गर्भ असतो तो गर्भ मग गर्भाशयाच्या आतमध्ये रुजू करवतात. आता ही IVFची किंवा टेस्ट ट्यूब बेबीची जी प्रक्रिया आहे, IVF in vitro fertilization, in vivo म्हणजे काय, शरीराच्या आतमध्ये, इन विट्रो म्हणजे शरीराच्या बाहेर किंवा लॅबॉरेटरीमध्ये, म्हणून याला टेस्ट ट्यूब बेबीला IVF procedure म्हणतात. तर पहिल्यांदा त्या स्त्रीला खूप हार्मोन्स दिले जातात. कशासाठी? तर तिच्या अंडाशयामधले जे अपरिपक्व स्त्रीबीज आहेत ते पिकायला पाहिजेत त्यासाठी. आणि मग त्यांच्यामधून परिपक्व झालेले स्त्रीबीज गोळा केले जातात अंडाशयातनं आणि मग ते परिपक्व झालेले स्त्रीबीज जे बाहेर काढलेले आहेत ते लॅबॉरेटरीमध्ये एका काचेच्या बशीमध्ये त्यांचं पुरुष बीजासोबत संयोग घडवून बीजफलन केलं जातं किंवा फर्टिलायझेशन केलं जातं. आता टेस्ट ट्यूब बेबीला टेस्ट ट्यूब बेबी म्हणतात, म्हणजे पारख नळी. पण खरं म्हणजे <clears throat> taste tube baby हे पारख नळीमध्ये वाढवले जात नाही, तर एक काचेची छोटीशी डिश असते, बशीसारखं असतं ते, त्याच्यामध्ये तो गर्भ वाढवला जातो. आणि मग हे बीजफलन केल्यानंतर 2 किंवा 3 एकापेक्षा जास्त स्त्री बीज आणि पुरुष बीज फलित होऊन जे गर्भ तयार झालेले आहेत त्यांना भ्रूण म्हणतात किंवा इंग्लिशमध्ये एम्ब्रिओ म्हणतात. ते मग योनी मार्गाच्या द्वारे गर्भाशयाच्या आतमध्ये सोडल्या जातात आणि मग हे भ्रूण गर्भाशयाच्या आतमध्ये रुजू होतं आणि मग तिथे गर्भ वाढू लागतो. आता बीजफलनासाठी पुष्कळदा एकापेक्षा जास्त परिपक्व स्त्रीबीज घेतल्या जातात, कारण सर्व स्त्रीबीजांचं फलन होईल असं नाही आहे. आणि म्हणून मग काही वेळा असं होतं की 1 ते 3 स्त्रीबीज फलित झालेले गर्भाशयाच्या आतमध्ये ते भ्रूण घातले जातात, पण काही भ्रूण उरतात आणि मग ते तसेच साठवून ठेवले जातात, फ्रीज करून ठेवले जातात. कारण समजा पहिला प्रयत्न अयशस्वी झाला तर परत हे भ्रूण गर्भाशयाच्या आतमध्ये घालता येतील. आता सर्वांना तुमच्या लक्षात आलं असेल की स्त्रीला पहिल्यांदा हार्मोनचे इंजेक्शन देऊन तिच्या बीजग्रंथीत अनेक स्त्रीबीज परिपक्व होऊ देतात. मग योनी मार्गे एका खास कॅथेटरद्वारे हे स्त्रीबीजे शरीराबाहेर काढल्या जातात आणि पतीच्या शुक्राणूने ही बीजे काचेच्या बशीत, पारखनळीत नाही, फलित केली जातात. आणि या फलित बीजांच्या पोषणासाठी त्या काचेच्या बशीमध्ये पोषक द्रव्य असतात. आणि मग 2 दिवस या बशा ज्या असतात, ज्यामध्ये स्त्रीबीज आणि फलित केल्या गेलेलं आहे, ते एका उष्णतादायक पेटीमध्ये किंवा इन्क्युबेटरमध्ये ठेवलं जातं. आणि मग ते फलित बीज विभागून त्याच्या जेव्हा 4 ते 8 पेशी तयार होतात तेव्हा त्याच्यातले 3 भ्रूण निवडून एका खास कॅथेटरद्वारे मातेच्या योनी मार्गातून ते गर्भाशयामध्ये सोडले जातात. 3 भ्रूण का टाकले जातात? तर किमान त्याच्यातलं एक तरी वाढावं. आजकाल तंत्रज्ञान अजून प्रगत झालेलं आहे. पूर्वी तंत्रज्ञान खूप विकसित नव्हतं, तेव्हा 3 भ्रूण वापरले जायचे आणि त्यामध्ये धोका जास्त होता की तिन्ही किंवा त्यापैकी 2 भ्रूण वाढू शकायचे आणि मग टेस्ट ट्यूब बेबीमध्ये जुळे तिळे होण्याची शक्यता जास्त होती. ही शक्यता टाळण्यासाठी म्हणून आजकाल एकच भ्रूण वापरतात. पूर्वीच्या काळी 3 दिवसाचं भ्रूण जे होतं ते गर्भाशयाच्या आतमध्ये घातल्या जायचं. <clears throat> आता मात्र 5 दिवसपर्यंत भ्रूण बाहेर वाढवलं जातं आणि त्यामुळे त्यातले मग जे अतिशय चांगली वाढ झालेले जे भ्रूण आहेत 5 दिवसाचे, ते मग गर्भाशयाच्या आतमध्ये घातले जातात.
आता यातलं यशाचं प्रमाण किंवा सक्सेस रेट काय आहे टेस्ट ट्यूब बेबीचं? तर अगदी सुरुवातीला जेव्हा टेस्ट ट्यूब बेबीचं तंत्रज्ञान विकसित झालं त्यावेळेला साधारणपणे 25% सक्सेस रेट होता. आता मात्र इतके वेगवेगळे केंद्र तयार झालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी खूप आधुनिक तंत्रज्ञान विकसित झालं आहे, त्यामुळे त्या केंद्रानुसार 30 ते 50% केसेसमध्ये सक्सेस रेट येऊ शकतो.
तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.